Hello, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं तुमच्या आवडीच्या म्हणजेच माझ्या रुटीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि अपेक्षा करते की सगळ्या तुम्ही मस्त असाल. मी सुद्धा खूप मस्त आहे आणि परत एकदा पॉझिटिव्ह एनर्जीने कामांची सुरुवात केली आहे. खरं तर आपल्याला या कामांचा कंटाळा येत नाही, पण काय असतं, रोज रोज तीच तीच कामं करून ना आपल्याला हे काम कंटाळवाणं वाटतं आणि म्हणूनच या कामांमधून असा छोटासा ब्रेक हवा असतो, जो दोन तीन दिवसांचा मी घेतला आणि झाडू, पुसणं, स्वयंपाक ह्या सगळ्यांमधून थोडा जरी ब्रेक मिळाला ना की आपण परत एकदा नवीन मेमरी आणि पॉझिटिव्ह एनर्जीने घरच्या कामांची सुरुवात करतो. हे आपलं कामच आहे आणि आपलं घर सुंदर दिसावं, नीटनेटकं राहावं, हायजीन मेंटेन असावं, हे सगळं आपण तसंही करतो, पण असा एक ब्रेक हवा असतो. तर चला, आज मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे. खूप जास्त कामांचा भार मी आज माझ्यावर घेणार नाही आहे. आज जेवढी गरजेची किंवा महत्त्वाची आहे तेवढीच कामं करायची आहे, कारण आज अश्विनी घेतली आहे सुट्टी. माणसांचं कसं, ते एक दिवस आणखी रिलॅक्स करतात, पण आपल्या स्त्रियांचं कसं, बाहेर फिरतो किंवा बाहेर असतो, फक्त आपल्याला तेवढाच वेळ सुट्टी, बाकी घरी आल्यानंतर आपल्या डोळ्यापुढे कामच कामं असतात आणि ती आपल्याला लवकर करायचीसुद्धा असतात. पण तरीही आज मी सुद्धा एक थोडासा रिलॅक्स म्हणून हळूच कामं करणार आहे, म्हणजे गरजेची आहे तेवढीच, आणि मग परत कामांची किंवा रुटीनची रेग्युलर सुरुवात होईलच. तर आज स्वयंपाकामध्ये अगदी साधं आणि सगळ्यांच्या आवडीचं जेवण म्हणजे डाळ, भात, मेथीची भाजी आणि चपाती. कारण खूप दिवसापासून ना बाहेर जेवण झालं, म्हणजे सकाळ संध्याकाळ, आणि बाहेरच्या भाज्या मोस्टली सगळ्या ग्रेव्हीवाल्याच असतात आणि सगळं तेलकट खाणं होतं, त्यामुळे आज सगळं साधं खायचं असा विचार होता, म्हणून पटापट स्वयंपाक केला. आणि कोकणातून काय काय आणलं हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. तशी खूप शॉपिंग केलेली नाही आहे, कारण मार्केट आम्ही फिरलोच नाही. तर प्राचीन कोकणमध्ये गेलो होतो तेव्हा आम्हाला या मिरच्या मिळाल्या. मी तिथे लाकडाची लाकडाची काही भांडी होती ती सुद्धा विचारली, पण त्याचे ना रेट हाय होते. तर ही मिरची इथेही मिळते, पण तरीसुद्धा जी रत्नागिरीची काहीतरी वेगळी टेस्ट असेल म्हणून आम्ही ह्या मिरच्या आणल्या. एक सांडगी मिरची आहे आणि एक ताकातली मिरची आहे. तर आता ती फ्राय करून बघते. खरं तर या मिरच्या अश्विनला आवडतात, म्हणजे खिचडी असेल किंवा असं काही असेल तर त्यांना अशा मिरच्या खूप आवडतात. तर फ्राय करून बघते, I hope ती टेस्ट त्यांना जशी हवी आहे तशी मिळेल. आणि बरंचसं खाण्यापिण्याचं सामान होतं. मला ॲक्च्युली ओले काजू घ्यायचे होते, पण एखाद दुसऱ्या दुकानात विचारूनसुद्धा ते मला मिळाले नाही आणि नंतर मग त्या गोष्टीचा विसर पडला. असो, आता आणखी प्रसादाबद्दल मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. तर बाप्पाचं एकदा दर्शन करून घेऊन झालं आणि फुलं नारळ कुठे मिळतात हे मला माहिती नव्हतं. परत बाहेर आले, परत फुलं आणि नारळ घेतली आणि असं बाप्पांनी परत सगळ्यांना दर्शन करायला लावलं. पण छान वाटलं. आणि प्रसादाबद्दल झालं तर आतमध्ये ना मोबाईलला अजिबात नेटवर्क नव्हतं. प्रसाद ॲक्च्युली मला जास्त घ्यायचा होता, पण माझ्याकडे पैसे नव्हते आणि दुसऱ्यांना मागायचं म्हटलं तर किती मागायचे, म्हणून मी फक्त पन्नास रुपयामध्ये जो दोन पॅकेट किंवा चार लाडू येणार होते तेवढा प्रसाद मागितला. आणि त्या ताई रत्नागिरीच्याच निघाल्या, त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले नाही आणि तो प्रसाद मला तसाच दिला आणि त्यालाही मी बाप्पाचा आशीर्वादच मानलं. तर इतके छान होते ना ते लाडू. जर माझ्याकडे पैसे असते तर मी आणखी लाडू घेतले असते, पण ठीक आहे, ते लाडूसुद्धा रियांशनीच खाल्ले. एखाद दुसरा लाडू तर त्याने तेव्हाच खाल्ला होता. त्यानंतर हे कोकम सरबत. आता ट्रॅव्हलिंगमध्ये कसं ना आपलं पाणी कमी पिलं जातं, त्यामुळे आम्ही जेव्हाही कार थांबवायचो तेव्हा लिंबू सरबत किंवा कोकम सरबत प्यायचो. ते लहान मुलांसाठी चांगलं, म्हणजे डिहायड्रेशन होत नाही आणि पाण्याची कमतरता असेल तर तीसुद्धा जाणवत नाही. असो, कोकम सरबत मला आणायचं होतं कारण मला आवडलं, इथे मी कधीच घेतलं नव्हतं. म्हटलं एक कोकम सरबत आणि ह्या मिरच्या आणल्यात. त्यानंतर पर्स मी घेतल्या होत्या, त्यासुद्धा तुम्हाला तिथेच दाखवल्या होत्या, पण त्याची प्राईस सांगितली नव्हती. कोकम सरबतची ही एक लिटरची बॉटल मी एकशे पन्नास रुपयाला आणली आणि मिरच्यांची जी प्राईज होती ती तेवढीच होती, म्हणजे ऑन एम आर पी. त्यानंतर आता पर्स मी इथेही घेऊ शकले असते. ॲक्च्युली मी पिंपले सौदागरला जेव्हा शॉपिंगला गेले होते तेव्हाच मला एक वॉलेट आणि अशी एक पर्स घ्यायची होती आणि अचानक मला तिथे दिसली परशुराम मंदिरात जाताना. सो तिथून मी एक वॉलेट आणि एक पर्स घेतली. खूप सुंदर वॉलेटचा कलर मिळाला आणि मला खूप दिवसापासून ना वॉलेट हवं होतं. माझं जे जुनं वॉलेट आहे ते इतकं खराब झालं आहे आणि खूप वर्ष झाले आहेत त्याला, त्यामुळे ना त्याचा कलरही गेला आहे आणि त्याचे तुकडे तुकडे पडत आहेत. आणि अशी एक पर्स यासाठी हवी होती, म्हणजे वॉक करायला जायचं असेल तरी मला माझी मोठीच पर्स घेऊन जावं लागतं किंवा मोबाईल हाती घेऊन जावा लागतो, त्यामुळे अशीसुद्धा एक पर्स हवी होती. अगदी छोटीशी, मोबाईल आणि हँडी गोष्टी येतील, म्हणजे कमीत कमी गोष्टी येतील अशा. तर आता या वॉलेटमध्ये माझ्या सगळ्या वस्तू मी ठेवून देते. कलरही छान आहे आणि जागाही इनफ आहे, म्हणजे मला जेवढी पाहिजे होती तेवढी. तर हे वॉलेट मला ऐंशी रुपयाला मिळालं, जे मला खूप छान वाटलं. त्यानंतर ही पर्स दोनशे रुपयाला मिळाली. बघा तीन झीप आहे, कलरही छान आहे आणि जशी हवी होती तशी मिळाली. ॲक्च्युली शॉपिंग करायला ना मला असं बाहेर गेल्यावर खूप आवडतं. छोट्या मोठ्या गोष्टी घेते. तसं मी जसं बोलते की खूप महागड्या गोष्टी मी स्वतःच घेत नाही, पण अशा चुटूरपुटूर छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायला मला खूप आवडतं. पण तिथे मार्केटच दिसलं नाही किंवा आम्ही गेलो नाही म्हणून ना शॉपिंगच झाली नाही. गोव्याला गेलो होतो, तिथे कसं भरपूर मार्केट असतं. त्यानंतर काजू आणि हे सगळं घेऊन आलो होतो, पण काजूचे रेट तिथेही तेवढेच होते आणि इथेसुद्धा तेवढेच आहे आणि सेम क्वालिटीसुद्धा सेमच होती. खरं तर मला ओले काजू पाहिजे होते, कारण मला ओल्या काजूंची भाजी बनवायची होती.
तर मला इथेच शोधावे लागेल, कारण मला खूप दिवसापासून ना ओल्या काजूंची भाजी बनवायची आहे. असो, काय काय आणलं हे मी तुम्हाला दाखवलं, खूप जास्त गोष्टी आणलेल्या नाही आहेत. त्यानंतर कालचे कपडे, कालचे म्हणजे तीन दिवसांचे कपडे. तर कालच बॅग पूर्ण रिकामी झाली होती, म्हटलं कपडेसुद्धा आपण जे मशीनमध्ये वॉश करता येतात ना ते सगळे आजच करून टाकूया. आणि भरपूर असे कपडे होते, तीन दिवसांचे तिघांचे कपडे जे हाताने धुवायचे आहेत ते तर मला हातानेच धुवावे लागतील. ज्यामध्ये रियांश बीचवर खेळला किंवा खूप सारी वाळू त्यामध्ये होती, ते सगळे कपडे मी हाताने धुणार आहे. त्यानंतर व्हाईट कपडे किंवा जे कपड्यांना ज्या कपड्यांना कलर लागायची भीती असते ते सगळे कपडे हाताने धुवायचे आणि म्हणूनच ते काम मी नंतर ठेवलेलं आहे. आज जेवढे मशीनमध्ये धुता येतील तेवढे सगळे कपडे धुवून टाकलेत, म्हणजे त्या कपड्यांचा कुमट असा वासही येणार नाही आणि पटापट आपली कामंसुद्धा होतील. आता कसली शॉपिंग, तर हे आजिओ आणि माझी हुडी याची एक खूप लांब स्टोरी आहे. हे जॅकेट डिसेंबरच्या दोन ते तीन तारखेला मी ऑर्डर केलं होतं. त्यानंतर पहिलं तर ते खूप उशिरा आलं, म्हणजे डिलिव्हरी डेटच्या जवळपास दहा दिवस नंतर आलं आलं तर ते खराब आलं. त्यानंतर रिप्लेसमेंटसाठी जे आले होते ते बोलले की यावर बारकोड नाही आहे, त्यामुळे त्यांनी रिप्लेसमेंट दिली नाही. त्यानंतर ते रिटर्न करावं लागलं, रिटर्नसाठीही आणखी दहा दिवस गेले. त्यानंतर परत ऑर्डर द्यावी लागली आणि ऑर्डर दिल्यानंतर ते जॅकेट आम्ही जायच्या आधी येणार होतं आणि आम्ही जायच्या आधी ते आलंच नाही. फायनली आम्ही आल्यानंतर बरोबर आजच्या दिवशी ते जॅकेट आलं आहे, म्हणजे जेव्हा त्याची गरज होती तेव्हा ते मिळालंच नाही आणि म्हणूनच मला ते मनालीवालं जे मोठं माझं जॅकेट आहे ते घेऊन जावं लागलं. त्यामध्ये थंडी वाजत नाही, पण ते ॲक्च्युली तिकडच्या थंडीनुसार खूप हेवी होतं. ही जर हुडी माझी आधीच आली असती तर जागाही कमी लागली असती आणि छानही वाटलं असतं. त्यासाठीच मी स्पेशली घेणार होते, म्हणजे घेतलं होतं, कारण आता थंडीसुद्धा गेली आहे असं वाटतं आणि थंडीनंतर मला हे माझं जॅकेट मिळालं. पण आता आलंच आहे तर म्हटलं चला त्याचाही आपण उपयोग करून घेऊया. थोडं बाहेर पडलो, खूप दिवस झाले वडापाव खाल्ला नव्हता, तर मस्त असा गरमागरम वडापाव खाल्ला. त्यानंतर सगळ्यात शेवटी आणि मला जे खूप आवडलं ते म्हणजे हे शंख आणि शिंपले. खूप सारे शंख आणि शिंपले मी जमा केले होते. काही रियांशला मिळाले, अश्विनला मिळाले आणि काही मला मिळाले. सगळे एकत्र करून अशा बॅगमध्ये मी ठेवले होते आणि ओपन केल्यानंतर आज त्याचा इतका घाण स्मेल होत होता की त्याला आता पाण्याने छान धुवून टाकते. खूप सारे छोटे मोठे असे शंख आहेत, पण खूप घाण वास येत होता. कदाचित त्याच्यामध्ये पण ना एक जीव असतो म्हणून कदाचित असा स्मेल येत असेल किंवा मग ते समुद्रातले आहेत म्हणून. छान पाण्यात एक दिवस त्याला तसंच ठेवते, त्यानंतर शॅम्पूनी व्यवस्थित धुवून काढते. ते नंतर कुठे ठेवायचे आहेत किंवा काय करायचं हे मला काहीच माहिती नाही आहे, फक्त एक आठवण म्हणून मी हे सगळे शंख शिंपले आणले आहेत. बघूया पुढे काही करायचं असलं तर.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हे काम मी रात्री करत होते आणि व्हिडिओलासुद्धा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कदाचित खूप छोटा बनला असेल, पण उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओज येतील. थोडी cleaning करायची आहे, थोडं ऑर्गनायझेशन करायचे आहे. सो स्टे ट्यून आणि असेच व्हिडिओ बघत राहा, असंच प्रेम देत राहा. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.